मध्ये आवश्यक असलेल्या सुधारणा करण्यासंदर्भातला हा मोर्चा आहे. त्यामुळे सोलापुरातल्या या मोर्चाला एक वेगळं महत्व असं आहे की सोलापूरच्या इतिहासापासून अनेक मोर्चे सोलापुरात निघाले, क्रांतिकारकांच्या बलिदानाची ही भूमी आहे, परंतु आजपर्यंत झालेल्या सगळ्या आंदोलनाचे रेकॉर्ड ब्रेक करणारी ही मराठा क्रांती मोर्चाची नोंद होणार आहे. एक ऐतिहासिक मोर्चा सोलापुरातला ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा या मोर्चानं दिलेला एक मोठा मापदंड असा आहे की आपल्या हक्कासाठी आणि क्रांतीसाठी लढत असताना कशा पद्धतीने मोर्चे काढले गेले पाहिजेत याचा एक मापदंड या मराठा समाजानं या मोर्चाच्या माध्यमातून घालून दिलेला आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
कारण कुठेही घोषणा नाही आहेत, अत्यंत शांतपणे मूक मोर्चे निघतायत, शिस्त आहे, स्वच्छता केली जाते आणि सोलापुरातल्या या मोर्चाला थोड्या वेळात सुरुवात होणार आहे. परंतु तुम्ही बघू शकत असाल तर एक पाच मीटरचा एक मोठा ध्वज फडकवण्यात आलेला आहे या तरुणांनी आणि याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या मनातल्या भावना त्यांनी कळवलेल्या आहेत आणि जो संभ्रम निर्माण झालाय तो दूर करण्याचा प्रयत्न झालेला आहे. माझ्याबरोबर काही मराठा समाजातले तरुण आहेत आणि त्यांनी खास करून धन्यवाद मानले आहेत माध्यमांना की ही सगळी जी भूमिका आहे ती स्पष्ट सांगितलेली आहे. काय नेमकं तुम्हाला सांगायचं होतं या माध्यमातून?
सर, आम्ही एक मराठा युवक म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही शिकतो, आम्हाला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद टक्के पडतात, तरी सुद्धा आम्हाला नोकरीपासून वंचित ठेवलं जातं. त्यामुळे आमची प्रथम मागणी आहे की आम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज आम्ही जो झेंडा फडकवलेला आहे, आम्हाला सांगायचं आहे की बाबा केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने आम्हाला काळ्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलंय. ही वेळ आली आम्हाला स्वतंत्र होण्याची, म्हणून आज आम्ही इथं ध्वज फडकलेला आहे आणि आमची मागणी सांगितलेली आहे की बाबा आम्हाला प्रथमतः मराठा आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे आणि ॲट्रॉसिटीचे ॲट्रॉसिटीचा जो दुरुपयोग होतो थांबला पाहिजे, ते दुरुस्ती झाली पाहिजे. हा मराठा समाज इतर समाजाचा हक्क हिरावून स्वतःचा हक्क कधीही मिळवणार नाहीये. त्यामुळे आमच्या मागण्या रास्त मागण्या आहेत, ते आम्हाला लवकरात लवकर मिळाव्या ही आमची विनंती आहे शासनाला.
दीपक, या या आंदोलनामध्ये तरुणां तरुणींचा मोठा सहभाग आहे, खास करून महिला वर्ग सहभागी होते. काय तरुणींच्या मनातल्या भावना आहेत ते जाणून घ्या.
हम्म हम्म.
खूप मोठ्या संख्येने सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तरुणी तुम्ही सहभागी होत आहेत, काय नेमकं तुम्हाला सांगायचं आहे?
आमची पहिली मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण जिथे नव्वद टक्के मार्क्स मिळून सुद्धा आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, तिथं आरक्षणामुळे चाळीस टक्के मार्क्स मिळणार सुद्धा साहेब बनतो. दुसरी आमची मागणी आहे ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल झाला पाहिजे. त्याच्या जाचक अटी आहेत त्या आमच्यावर बंधनकारक ठरतात आहेत काही, त्याच्यात बदल झाला पाहिजे. आमची तिसरी अट आहे कोपर्डी घटनातील नराधमांना फाशी ही झालीच पाहिजे. महिलांचा काय दोष होता त्या श्रद्धाचा, तिला फाशी, तिला हा सहन करावा लागला अत्याचार, अशा नराधमांना फाशी झालीच पाहिजे. यासाठी आम्ही या मोर्चात आलेलो आहोत.
दीपक, मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत, परंतु तो व्यक्त करण्याची जी पद्धत ही अत्यंत शिस्तबद्धपणे चालू आहे.
हम्म हम्म.
थोड्या वेळामध्ये हे सगळे तालुक्या तालुक्यातून राज्यभरातून मराठा समाजातले लोक आहेत या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि एक भव्य दिव्य असा पण तेवढा शिस्तबद्ध एक मोर्चा संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म हम्म. निश्चितच शिवकुमार, तुमच्याकडनं या सगळ्या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू.
दीपक.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. यासोबतच नवी मुंबईमध्ये देखील आज मोर्चा काढण्यात येणार आहे, याबद्दलचे अपडेट देखील आपण विनायक पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास तुमच्या दोघांचाही धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. आणि नवी मुंबई आणि सोलापूर नंतर कुठे कुठे मूक मोर्चे निघणार आहेत त्यावर एक नजर टाकूया. अहमदनगरला तेवीस सप्टेंबरला मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुण्याला पंचवीस सप्टेंबरला मूक मोर्चा असेल. यानंतर सांगलीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधलं एक दुसरं महत्त्वाचं शहर, तर सातारा.